पर्याय उपलब्ध केलेला नाही आहे, पण ईडीला आम्ही सहकार्य करायला तयार आहे.
बर सागर, मी तुला थोडंसं थांबवतो थोडंसं थांबवतो तुला. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुधीर भाऊ, काय वाटतंय तुम्हाला, जे सगळं सकाळपासून सुरू आहे, anil deshmukh अटक टाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करतायत?
नाही, शेवटी अटक टाळण्याचा प्रयत्न ते करताय की नाही मला माहीत नाही, पण ईडीकडे जे काही तथ्य असतील किंवा जे पुरावे असतील, बयान असतील, ज्या काही साक्षी झाल्या असतील, त्या आधारावर त्यांना अनिल भाऊ देशमुखांकडून जास्तीची माहिती घेण्याचा कायदेशीर अधिकार आहे. या अधिकारामध्ये ज्या व्यक्तीवर अप्रत्यक्ष आरोप असण्याची शक्यता आहे किंवा अप्रत्यक्ष आरोप आहे, अशा व्यक्तीला एखाद्या अर्जावर अशा पद्धतीची सूट देता येते का, हे तर जेव्हा काँग्रेस सरकारने कायदा केला त्या कायद्याच्या तरतुदी तपासून त्यावर निर्णय होईल. पण हे खरं आहे, या अगोदर सीबीआयने जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदीजींना नऊ तास साक्ष घेतली, नऊ तास प्रत्यक्ष त्यांना बयानासाठी बोलवलं, नऊ तास बसून ठेवलं सीबीआयच्या ऑफिसमध्ये. मुख्यमंत्री असूनही अशी सूट तेव्हा दिली नव्हती, कारण कायद्याच्या तरतुदी त्या बाजूनी नव्हत्या. पण आता अशी सूट देता येते का की आपल्याला या माध्यमातून, व्हीसीच्या माध्यमातून बयान, साक्ष, प्रश्नोत्तर करता येईल का? ही काही नवीन कायद्यामध्ये तरतूद झाली असेल मग त्यांच्या अर्जाचा विचार होईल.
बर, पण सध्या ही केस ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत पाहता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस प्रामुख्यानं असा आरोप करतंय की भाजप पुरेपूर उपयोग करतंय, याचा फायदा उठवून घेत आहे सध्याच्या स्थितीचा, आणि देशमुख यांच्यावर काय कारवाई होईल ती भाग वेगळा, पण सरकारला अडचणीत आणण्याचाही प्रयत्न करतंय या माध्यमातून.
मला वाटतं की चौकशीतून सरकार अडचणीत येतं अशी जर व्याख्या चौकशीची केली असती तर मग गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांची एवढी चौकशी केली, माननीय अमित शहांना तर जेलमध्ये टाकण्यापर्यंत सरकार गेलं होतं. काय सरकार अडचणीत आलं नाही. दुप्पट वेगाने पुन्हा एकदा जनतेने खरं काय, खोटं काय, सत्य काय, असत्य काय, धर्म काय, अधर्म काय हे समजून घेतलं. जर इथं भारतीय जनता पार्टी प्रणित एनडीए सरकार सुडाचं राजकारण करेल तर जनता भाजपला माफ करणार नाही ना. पण याचा अर्थ चौकशीच करायची नाही. जगात तुम्ही जर अभ्यास केला, एक फक्त जगातला व्यक्ती होता ज्यांनी सांगितलं की मी गुन्हेगार आहे, बाकी जगामध्ये कोणी गुन्हेगार आहे असं म्हणतच नाही ना. म्हणून तर न्यायालय आहे, अन्यथा न्यायालयाची आवश्यकता राहिली नसती.
हम्म हम्म
आज न्यायालयावर साधारणतः आपण एक ऐंशी हजार ते नव्वद हजार कोटी रुपये देशामध्ये खर्च करतो, प्रत्येक राज्यामध्ये आपण खर्च करतो.
बरोबर.
हे नव्वद हजार कोटीचं कामच राहिलं नसतं या नाही राहिलं नसतं.
नाही, पण पण सुधीर भाऊ, सुधीर भाऊ जर का
आरोप झाला, आरोपीला विचारायचं तू दोषी आहे की निर्दोष आहे, त्यांनी म्हणतो मी निर्दोष आहे, संपला विषय.
हो खरंय, पण पण सुधीर भाऊ आता या सगळ्या ज्या वेगवेगळ्या शक्यता वर्तवल्या जात आहेत, आज जर का दुपारी anil deshmukh हजर झाले तर अशी एक शक्यता आहे की कदाचित त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं जाऊ शकतं किंवा आज थांबा, आज आणि उद्या मिळून चौकशी करू असंही सांगितलं जाऊ शकतं.
असं शक्य आहे का?
अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची एकीकडे आढावा बैठक आहे, तुम्हाला असं वाटतं आज नाही पण उद्या हे सरकार देशमुख यांच्यामुळे आणखीन अडचणीत येणार?
नाही, सरकार कोणत्या एखाद्या व्यक्तीवर अडचणीत येत नाही. आणि दुसरी गोष्ट, अडचणीत येण्याचं कारण काय? शेवटी तपास झाला म्हणून कोणी अडचणीत येत नाही, किंवा एखादा नेता, एखादा व्यक्ती जेलमध्ये गेला म्हणून कधी अडचणीत येत नाही. कोणता पक्ष अडचण ती व्यक्तिगत कृती असते, त्याचा पक्षाशी, पक्षीय राजकारणाशी, सरकारशी काय संबंध? उद्या भारतीय जनता पार्टीचा एखादा नेता वाईट वागला, चुकीचं वागला, तो जेलमध्ये गेला तर पक्ष अडचणीत येण्याचं कारण दूरपर्यंत नाही. म्हणजे आपण अनिल देशमुखांमुळे सरकार अडचणीत येतं असं म्हणणं म्हणजे अनिल देशमुखजी हे sharad पवारांपेक्षा मोठे नेते असा भास करण्यासारखा आहे. पहिल्या पाच मध्ये अनिल देशमुखांचं नाव नाही आहे. आणि अनिल देशमुखांच्या संदर्भामध्ये काही राष्ट्रवादीवर सूड उगवायसाठी अनिल देशमुखांना कुठंतरी केस टाकल्या गेली असं म्हणणं म्हणजे हास्यास्पद आहे.
बर सुधीर भाऊ धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. त्यामुळे तपास यंत्रणा त्यांचं काम करत राहतात आणि केवळ anil deshmukh यांच्यावर अधिक कठोर कारवाई झाली तर सरकार अडचणीत येणार नाही असंही सुधीर भाऊंनी म्हटलंय. एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर या बातमीसह अन्य काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत. पाहत राहा news eighteen Lokmat.